आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या टरबुजाला आम्हाला ठुले तालुक्यात आमचं मतदान कशाला ठुले त्या टरबुजा गृहमंत्र्याचा काय समृद्धी इकडे आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई बहिणीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं मराठा आरक्षण तिकडे जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागलाय सर हा गृहमंत्री हिटलर हिटलर उत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही टकले करून टकले केले मराठा आरक्षणासाठी मनोज जारंगे पाटील यांनी मराठ्यांना सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून आरक्षणाला बसले आहे त्यांनी चक्का जाम आंदोलन करा म्हणून मराठ्यांना सूचना दिल्या आहे त्यामुळे मंगेश साबळे हे समृद्धी महामार्गावर आंदोलन करण्यासाठी निघाले होते तेव्हा त्यांना पोलिसांनी अडवले पोलिसांनी अडविताच मंगेश साबळे यांचा पारा चांगलाच चढला त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांना टरबूज म्हणत तो टरबुजा एकदाही अंतरवाली सराटीत आला नाही त्याचं नाक दाबल्याशिवाय त्याचं तोंड उघडणार नाही त्याच्यामुळेच मराठ्यांचा घात झाला आहे असं मंगेश साबळे यांनी पोलिसांसमोर देवेंद्र फडणवीसांना सुनावलं आम्हाला नागपूरच त्या नाक दाबलं तेव्हा त्याचं तोंड उघडणार त्यानंतर मराठा समाजाचं <स्यान> तो माणूस एकदाही तो गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माणूस उपमुख्यमंत्री एकदाही सराटी देऊन पाहिलं नाही त्या माणसानं सर पण त्याचा त्या ठिकाणी नाक लाभल्याशिवाय कसं तोंड वाहन वगैरे आम्हाला मरू द्या सर हे काय मावळा होऊन आलोय मी खर्च व्हायला तयार आज मरायलाच आलोय आज नाही आमचा मला माहिती आहे एखादा बलिदान गेल्याशिवाय आम्हाला आरक्षण भेटणार नाही त्यासाठी आज आर पारची लढाई लढायला आलोय आम्ही नाही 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 सर ऐका तुम्ही आमचं ऐका आम्ही काय विनाकारण करणार आहे अकरा वाजता आम्ही पण आमचं ते बरं सरंगे पाटलांनी जसं सांगितलं आपल्या गावामध्ये रस्त्यावर समृद्धीचा आणि तुमच्या गावाचा काय संबंध असं ना आम्ही पाकिस्तान आलो का सर तुम्ही आता डायरेक्ट डायरेक्ट काय संबंध बोलायला लागले मग आम्ही आता अवघड झालंय आम्ही का आत्महत्या करून घ्या आता समजून घ्या समृद्धीचा नावचा काही संबंध नाही आम्ही भारताचे नागरिक नाही का महाराष्ट्राचे नागरिक नाही आमचं मतदान चालतंय त्या अटरभुजाला आमचा सगळं प्रचार करतो आमच्या इकडं भाषण देतो आमचं मतदान घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांच्या नावावर मतदान मिळवतो आणि आमचा काही संबंध नाही आम्ही जातो इकडं करू शकता त्या ग्रहमंत्र्याच नाग दाबाय समृद्धीच योग्य का आम्ही मरायला आलो नाही म्हणून लोक आणले नाही एवढ्या शहीद व्हायची तयारी असून चला नाही तर येऊ नका म्हणले मरणारे जे जे तयार आहे समाजासाठी त्यांनाच आणलंय बाकीचे आणलंच नाही या एक आता मुस्लिम भाऊ हो ही सुद्धा मराठा भावांचा तयार आहे विनंती आहे सहकार्य करावं किती मेले टकले करून सुद्धा मुसलमानांनी टकले केले हो मराठा आरक्षणासाठी अ कितिक मेले ओ, हो ओ, कितिक मेले, ओ, एक विनंती आहे का माननीय मंगेश साहेबांसोबत आम्ही आहोत

आम्हालाच फायदा नाही ना समृद्धी आमचा नाही म्हणता तुम्ही मग कोणाच आहे मराठा हे कोणी धरून आणलेले लोक नाहीये पैसे देऊन आणलेले लोक नाही ना आम्ही कमी एवढे खर्च व्हायच्या हिशोबाने कमी आलोय आलोच नाही आम्ही जास्त ते आहे ना छोटे मोठे मराठी तिकडे बसून दिले रस्त्यावर हो। सर समृद्धी आमचा नाहीये काय गृहमंत्र्याचा आहे का नागपूर मुंबई काय मुंबई नागपूरला न्यायाला गृहमंत्र्याचा काय तो आमचा पण आमच्या तालुक्यातून गेला आणि तुमचा आम्हाला पाकिस्तानात नेऊन द्या हे डोळ्या मारून सांगितलं आम्हाला खुले तालुक्यात आमचं मतदान कशाला खुले सरपंच कशाला केलंय शासनानं आम्हाला समृद्धीचा आमचा काय संबंध नाही त्या टरबुजाचा ग्रहमंत्र्याचा काय समृद्धी इकडे आम्हाला गोळ्या घालायच्या आमच्या आई वहिनीच्या डोक्यात काट्या मारायच्या परत समृद्धी आमचा नाही म्हणून सांगायचं पटत का सर हे तुम्हाला अहो मरायलाच तर आलोय ना सर आज आई बापाला सांगून आलो आईला की वापस येत नसतंय म्हणून पोरग मराठा आरक्षण तिकडे जनंगे पाटील मरायला तयार आहे ना आम्ही खुशाल भाकरी खातोय एसीच्या गाडीत फिरतोय आम्हाला लाजा वाटायला लागला सर कशाला जगायचा अशा या राज्यात तोडफोड करून कुरगोडी करायला लागले निजाम बरे होते सर निजाम बरे होते इमारत बरे होते सगळे सगळ्यांचं ऐकून घेत होते हा गृहमंत्री हिटलर हिटलर शाही वृत्तीचा गृहमंत्री आहे येऊन सुद्धा पाहिलं नाही धरांगी पाटलांना त्या माणसानं येऊन सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून आज शेवटची आरपारची लढाई म्हणजे आम्हाला काही गालबट लावायचं नाही पण आम्हाला नागपूरकडे जाणारा समृद्धी हायवे अकरा ते आम्ही एक पर्यंत बंद करणार पूर्ण राज्य ते कमी आम्हाला माहिती करू द्या आठ मराठी मित्रांनी असोसिएट केला तो सर माझ्या सख्खे मित्र ज्यांचे लिस्ट मध्ये माझ्या सर्वात उपासन आहोत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोजरंगे साहेब तुम्ही बढो चलांगे साथील तुम आगे बढो तुम्हारे साथ छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका